गरमाय का लागलं इतकंच?
ऐकणारे माणूस पाणी
हवा बी या.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान पवन सुत हनुमान महाराज की जय.
प्रभू रामचंद्र भगवान की जय, महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. सुग्रीवे बोलावोनी हनुमंते हाती दिदला वाली सुत सीता शोधी राम कार्यार्थ तुझे निज विजयी.
वा श्रीरामचंद्र प्रभूंचं दर्शन हनुमंतराय घेतात. श्री संतांचे माथा चरणावरी साष्टांग हे करीत दंडवत मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या.
होतंय होतंय ओगा ओगा मध्ये होतंय तसं.
ज्यावेळेस ड्युटीमध्ये असायचो का मी त्यावेळेस आमचे साहेब लोक म्हणायचे टोपी घाला बरं का, आणि आता इथलची माणसं म्हणते टोपी काढा.
विसर पडतो काय त्याला. टोपी घाला बरोबर, टोपी काढा, एवढाच फरक आहे.
म्हणजे किती उलटा कार्यक्रम झाला आमच्या जीवनामध्ये. खूप म्हणजे सासरवास असायचा आमच्या साहेब लोकांचा. आम्हाला आम्हाला पटशिरी टोपी काढून आपलं कुठंतरी पण ते जमायचं नाही. भगवान परमात्मांच्या कृपेनं चाललेला विषय अखंड हरिनाम सप्ताह. नाम सप्ताहामध्ये ही संपूर्ण जी असणारी पूज्यपाद मंडळी हरिभक्त परायण श्रीनिवास महाराज पुरी गुरुवर्य आहेत त्यांचे, गुरुवर्य घागरवाडीकर दादा शिंदे महाराज, महाराजांचं आडनाव मला आठवत नाही,
लांब महाराज, पांडुरंग महाराज.
लांब महाराज बनकराचीच असतील ना, चिंचपूरचे लांब महाराज आणि जामवंत बाबा सोबत आहेत, यांना पण जामवंताचीच पदवी दिली आता लांब महाराजांनी.
नाही नाही, मी दिलेली
आता हे एक दोन लांब लांब असल्यावर आम्ही आकूड पडलो आता इथं. तरी गोड अशा प्रकारचं चिंतन आहे सर्वच तुम्ही माता भगिनी, आणि हे कानावरती पडण्यासाठी खूप मोठी पुण्याई लागते. हे कुणालाही कुणाच्याही कानावर पडणं शक्य नाही. आज शुक्रवारचा बाजार आहे. जर का तुमचं चिंतन सगळं तिकडं उरलेल्या भाजीकडे जर असेल तर चित्त नाही नामी
तोपर्यंत दुर्लभ.
त्रिवेणी संगमी नाना तीर्थे ब्रह्मी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ.
चित्त नाही नामी तो प्राणी
याच्यामध्ये चित्त असावं आणि चित्त असलं की मग सगळं काही व्यवस्थित आहे. आमच्या शिंदे महाराजांचं बघा कसं चित्त आहे ती, की कवा इथला लवकर उठतोय काय की, मला सुद्धा तसं वाटलं.
कस काय ओळखीलं यांच्या मनातलं तुम्ही?
आता त्यांना वाटतं
शिंदे महाराज लय परिचयाचे आहेत.
रामाचा आशीर्वाद आहे.
मला मला वाटलं होतं इथं एक साठे साहेब म्हणून जमादार येतात इथं कोर्ट ड्युटीला आहेत, याच पोलीस स्टेशनला आहेत. त्यांना मी फोन केलता, मी तिकडून यायला लागलोय, तुम्ही पण या लवकर कोर्टातून. पण तिथं कोर्टामध्ये काहीतरी बहस चालली वाटतं, त्याच्यावरनं ते आरोपी जर का सिद्ध जर झाला आरोप त्या आरोप आरोपींच्यावरती तर त्यांना ताब्यात घेऊन लॉकअपमध्ये टाकायचे त्यांना, म्हणून ते काही लवकर येणार. तर मला महाराजांनी सांगितलं की तुम्ही बसा.
चला जाऊ द्या, मी माझी आपली सेवा एक दोन मिनिटांमध्ये उरकती घेणार आहे. तीस वव्यांचं जरी तिने मला टार्गेट दिलेलं असलं तरी मी मध्येच उठतो शिंदे महाराज तुमच्यासाठी बरं का, कारण की <laughs> भगवान परमात्मांच्या कृपेनं हनुमंतराय वापस आले. जगन्माता जगज्जननी आईसाहेब सीता मातोश्रींना ओळखायचं लक्षणं कसे आहेत, कशा दिसतात, त्यांच्या परिसरामध्ये कुठल्या प्रकारचं वातावरण असतं याबद्दलची इत्यंभूत माहिती भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना हनुमंतराय आता विचारतील. भगवान श्रीरामचंद्र प्रभू सीता मातोश्रींच्या परिसरामध्ये कुठल्या प्रकारचे लक्षण आहेत, कसं सीता मातोश्रींना ओळखायचं हे संपूर्ण लक्षणं सांगतील.
अंगद वीराती विख्यात सवे नळ निळ जांबुवंत वानर वीरा संख्यात दुर्धर पंत दक्षिणे.
पा दुर्धर पंथ दक्षिणे, दक्षिणेकडचा मार्ग आहे. नळ नीळ जामवंत अंगद आणि हनुमंतराय अशा प्रकारच्या वीरांची आणि संपूर्ण नेमणूक याच्याकडे दक्षिणेकडे केलेली आहे.
गाडीवर घेऊन जातो ना गाडीवर.
आता हनुमंतराय आणि सर्व वीर मंडळी कसे जातील आणि शोध करतील ते ऐकूया.
सिद्धिरावया राम कार्यार्था शुद्धी साधावया सीताय मुखरण करुणी हनुमंता होय दाडिता सुग्रीव.
सर ते बरोबर बरोबर सर जरा.
हाय हाय,
हा, तर शुद्धी करायची आहे, सीता मातोश्रींना शोधून आणायचं आहे.
जरा जवळ घ्यावं लागते, आवाज कमी पडायला ना. आवाज हाय हाय आवाज बघा.
संपूर्ण मंडळी आहे ती कामाला लागलेली. भगवान श्रीरामचंद्र प्रभू आता आणि सीता मातोश्रींना ओळखण्यासाठी पूर्ण खुणा देऊ लागलेले आहेत. कसे देतात?
सीता शुद्धी माझे माता सुग्रीवे ठेविली तत्वताय तेने उल्हास हनुमंता श्रीरामकांता शोधावया.
पहा, हनुमंतरायांच्याकडे हे कार्य आलेलं आहे. सीता मातोश्रींचा शोध घेण्यासाठी दक्षिणेकडे माझी नेमणूक झाली, याचा खूप आनंद आहे. समाधान झाले समाधान तुमचे देखील चरण, आता उठावेसे मना येत नाही नारायणा.
येत नाही.
भगवान श्रीरामचंद्र प्रभूंनी मुख्य कार्य आपल्यावरती सोपवलेलं आहे. हा, नक्कीच ते कार्य मी व्यवस्थितपणे पार पाडील. आणि कशी इच्छा कशी हनुमंतरायांची, अनपेक्षा शुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथा सर्व आरंभ परित्यागी यो मद्भक्त समे प्रिया. कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाही की मला हे कार्य पार पाडल्याच्या नंतर टी ए मिळेल, डी ए मिळेल, आठवा वेतन आयोग लागू होईल, हम्म, काहीच नाही. फक्त एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, अनेकाचे काम नाही आता.
निष्काम भक्ती,
हा, अशा प्रकारची आणि हनुमंतरायांची स्थिती आहे. खरोखरच हनुमंतरायांचं वर्णन जेवढं करावं तेवढं कमीच आहे. हनुमंतराय अतिशय अगदी प्रसन्न चित्तानं मातोश्रींचा शुद्धीचा कार्यभाग हातात घेतात.
कैसी आहे पाते सीता गुण लक्षण स्वरूपताय समूळ पुसोनिया गुणाता वनिगी वंशिता ओळखाया.
पहा त्या ठिकाणी भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना नमस्कार केला. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षंति ते ज्ञानम ज्ञानिनस तत्वदर्शिना. तरी तनु मनु जीवे चरणांशी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ. हनुमंतरायांनी त्या ठिकाणी भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना विचारलं की जगन्माता जगज्जननी आईसाहेब सीता मातोश्री कशा दिसतात, स्वरूपाची लक्षणं काय आहेत, परिसर कसा असेल, कृपा करून सांगा.
सद्गुरु मुखे सद्भावे स्वरूप निश्चय न करवे, तरी ते वस्तू प्राप्ती न होय व्यर्थ भोवे वनवासी.
पहा त्या ठिकाणी भगवान परमात्मांना शरण आलेले हनुमंतराय. शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या ते वाटा मज दावाव्या सुबटा. भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना शरण गेले. कसं शरण जाणं येते? तमेव शरणं गच्छ सर्व भावेन भारत. हा भगवान परमात्मा आणि त्या ठिकाणी उत्तम अशा प्रकारचा मार्ग हनुमंतरायांना सांगतात की हनुमंतराया, सीताशुद्धीचे लक्षण सीता मातोश्रींना शोधण्यासाठी गेल्याच्या नंतर अजिबात तुम्हाला चकवा होणार नाही, यासाठी काय खबरदारी घ्यायची आहे ऐका.
स्वरूप निश्चय न करिता वानर पाहू गेले सीताय, त्यासी न लाभे ते सर्वथा येतील आता परतोनी.
हे बाकीचे संपूर्ण जे चिल्लर चाल्लर गेलेत ना, हा वानर कोणी पूर्वेकडे गेलेत, कोणी उत्तरेकडे गेलेत, कोणी ऊर्ध्वमुख आणि असं गेले, ते हे सर्वांना काही सीतामातोश्री सापडणार नाही. परंतु तुम्हीच एक एकुलते एक असे भक्त आहात की खरोखर सीतामातोश्रींचा शोध घेण्यासाठी तुम्हीच वापस आलात. कशा आहेत काय हे बाकीचं चिल्लर चाललर आपलं दिंडीतलं गबाळ गेले.
बिस्किट गोळा करा.
महाराजांनी बिस्किट गोळा करावं लागते म्हणून त्यांनी सांगितलं. आमची एक वेळेस ड्युटी भैरवबानाला पोलीस चौकीला आली आणि एकादशी दिवशी दिंड्या बाहेर निघात्यात पुण्यामधून, एकादशीचा दिवस असतो.
दिंडी माऊली.
आणि माधवराव शिंदे त्यांचं त्या ठिकाणी एक पाच सात ट्रॅक्टर उभे होते, सफरचंदाचं, केळीचं, तुमचं ते खजुरीचं, हे पाकिटाचे, आणि सगळी झुंड तिकडे पडलेली होती. आमच्याकडे एक दोन चार लोक आले लांब महाराजांच्यासारखे आणि पुरी महाराजांच्यासारखे की आम्ही आता सेवेतून रिटायर झालो आणि आम्ही बंगले बांधले, ते आम्हाला असं वाटतं की याच्यातला एक एक वारकरी आमच्या बंगलेमध्ये न्यावा, दोन घास खाऊ घालावेत असं. मग म्हणलं पुढचं, म्हणले आम्ही तुम्हाला बी पाचशे रुपये देतो साहेब आणि त्या वारकऱ्याला बी पाचशे रुपये देतो. मी म्हणलं लय बरं झालं, हे अशी जर पाच पंचवीस वारकरी जर आपण जर पाठवले मुद्दाम कमी हळूच बोलायला लागलो, ते जरा गुप्त सिक्रेट हे इकडे चालू वाटतं तुला, असू द्या. मग म्हटलं चला जाऊ दे, आपल्याला एक इथंच आता कमाईचा धंदा सुरू झाला, म्हणलं तिकडे आपण चंदन चोराली पकडीतो, इथं आपल्याला हे वारकरी घरी पाठवायचे. पण वारकरीला विचारलं, म्हणलं हे साहेब आले, ते हे सीओ साहेब आहेत महानगरपालिकेचे, आणि त्यांनी बंगला बांधलाय, त्यांच्या घरी तुम्ही चार पाच जण जा आणि पाचशे पाचशे रुपये देतील, दोन दोनच घास खा फक्त फराळायचे. आज काय तुम्हाला शाबू किंवा काहीतरी पेंट खजूर वगैरे असणार आहे. ती वारकरी म्हणले हे दोन दिवस आम्ही इथं बघा ना, म्हणजे पिशव्या कशा आहेत ती आमच्या. हे फक्त गबाळ जे असते ना, हे फक्त गबाळ जमा करायला जाणारे असतात. फक्त भगवान परमात्मांचं दर्शन घेण्यासाठी एक मनुष्यानाम सहस्रेषु कसिद्धे तती सिद्धये यततामपि सिद्धानाम कश्चिन माम यवेती तत्वतः. हजारातून एखादा असतो बरं का आमच्या श्रीनिवास महाराजांच्या सारखा एखादा एक अभ्यासू वक्ता बरं का. हा, तर भगवान परमात्मा आणि श्री हनुमंतराय संवाद चाललेला आहे, चर्चा चाललेली की सीता मातोश्रींना शोधण्यासाठी काही लक्षणं सांगा भगवंता, काय सांगता?
स्वरूप निश्चय झाल्या विना वस्तू प्राप्ती नव्हे जाण.
तुम्ही गबाळ म्हणला ते खरंय. ज्या वेळेस मी वारीमध्ये होतो आणि आमच्या बायकोला म्हणलं तिथं जाऊ नको, गर्दी आहे आणि तुला काही पुन्हा वाट सुधारायची नाही. आता ते आमची बायको बी गेली, आमची मेहुणी बी गेली, दोघे बी गेल्या. मी आपलं लांब उभा राहिलो. मी म्हणलं जाऊ द्या. मग ह्या त्या गर्दीत बसल्या, ह्या दोघीचे गळे साप.
Chain snatching.
मग पुन्हा ते एक एक बिस्किटचा पुडा घेऊन आल्या, बाजूला मी उभा राहिलेलो होतो. मग डोक्यावरले पदर खाली पडलेले होते, ते पदर सावरायला अहो माय माझा गळा ग. जेव्हा मला हसू यायला लागलं, ते आमची मेहुणी म्हणते तुम्हाला काय झालं हसायला, आमचं सोनं गेलं. मी म्हणलं तुम्हाला सांगितलं होतं ना तिथं जाऊ नका म्हणून. तसं भक्तीच्या मार्गाला गेलं तर भक्तीच्याच मार्गाने जायचं माणसानं. आता ते वाटणार आहे ते किती असते ते या काय करायचे या? ते त्यांच्या मतलबा करता वाटते, ते तुमच्या करता वाटत नाही. कारण ज्या मार्गाने तुम्ही पुण्य संपादन करायला गेलात आणि तुम्ही केलेलं पुण्य संपादन ते हिसकाटून घेते, ते तुमचं आमिष दाखवते ते तुम्हाला आमिष. म्हणून माणसानं आमिषाला कधी बळी पडायचं नाही आणि जे आमिषाला बळी पडतो त्याला भक्ती घडत नाही. चला महाराज व्यत्यय आला थोडासा.
स्वरूप निश्चय झाल्या विना वस्तू प्राप्ती नव्हे जाण.
हीन दीन खालती मान येती परतोनी अवघेई.
तर ते बाकीचे सर्व वानर गेलेले आहेत, हीन होऊन येणार, दीन होऊन येणार, त्यांना सीता मातोश्रींचा शोध लागणं शक्य नाही बरं का. फक्त शोध करावा तर हनुमंतरायाने करावा, कारण की अंजनीच्या आणि कुशीमध्ये अत्यंत पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते. खरोखरच त्या मातोश्रींची पुण्याई म्हणावं लागेल. अंजनीच्या तपासाठी आणि महारुद्र आले पोटी. भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना हनुमंतराय सीता मातोश्रींच्या आणि ओळखीचे लक्षण विचारू लागले. भगवान परमात्मा सांगतात,
वस्तू प्राप्ती विनय देखा परते त्याचे काळे मुका, देव पितर त्यारी मुख एक एक त्यासती.
शुद्धी करण्यासाठी गेले आणि जर का तसेच जर वापस आले, नाही सापडलं तर खाली चेहरा होतो बरं का. आम्ही सुद्धा वॉरंट घेऊन एखादा आरोपी पकडायला गेलोत ना महाराज, तर नाही सापडल्याच्या नंतर उग तोंड आमचं सुकून जायचं. साहेबांच्या इकडं जाऊन काय सांगायचं, आणि जाताना मात्र चांगलं आम्हाला साहेबांनी बक्षीस वगैरे दिलेलं असायचं की आणा पकडून. हा मग ते भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं कार्य जर ज्यांच्या हातानं जर नाही संपन्न जर झालं तर मग त्यांचा चेहरा कसा होईल, हिरमुसलेला होईल. अशा प्रकारची अवस्था सर्वांची होणार आहे. फक्त विजयश्री आणि यश प्राप्त कोण करणार आहे? हनुमंतराय करणार आहे. गतीर्भर्ता प्रभू साक्षी निवास शरणम सुरत प्रभव प्रलय स्थानम निदानम बीजम अव्ययम. हे सर्व यश संपादन करण्याची ताकद हनुमंतरायामध्ये आहे.
तैसे न कराव्या पारणीचे करणी संपूर्ण सर्वामुती सावधान सीता चित्रत शोधावे.
भगवान श्रीरामचंद्र प्रभूंच्या अर्धांगिनी सीता मातोश्रींना शोधण्यासाठी अत्यंत तत्परता असली पाहिजे, सावधानता असली पाहिजे. जर का बेसावध जर असेल हा तर बेसावध माणसाला किंवा बेसावध त्या ठिकाणी तपास करणाऱ्याला सीता मातोश्रींचा तपास होणार नाही, अशा प्रकारे नाथराय बोलतात.
ऐसे धरुनिया मानसी हनुमंत पुसे अंगदास, नमस्कार या श्रीरामासी शीघ्र तुझ पाशी येईना.
हा हनुमंतराय त्या ठिकाणी आणि अंगद महाराजांना सांगतात की अंगदा, तुम्ही युवराज आहात, तुम्ही आमच्या या टीमचे कॅप्टन आहात, तुमची परवानगी घेतोय. भगवान श्रीरामचंद्र प्रभूंच्याकडे जातो, भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना नमस्कार आणि त्या ठिकाणी वंदन करतो आणि सीता मातोश्रींचे लक्षण विचारतो आणि लवकर वापस येतो.
सुग्रीवे तुझ्या सवे धारिता हर्षे वचंडाला सीताय, पुसो विचारण रघुनाथा वंदोनी आता
ए, आवाज केला ते.
मागे या, मागे या हो.
बघा, वाचणार
सांगणारला काहीच कळून येत नाही.
काय आवाज कसा यायला लागलाय?
वाचणाऱ्याने वाचावं, वाचणाऱ्याने वाचावं, पण सांगणाऱ्याला मारू नये, ही एक नम्रतेची विनंती. वाचणारं फार छान सुंदर वाचन आहे, परंतु माईक इतका जवळ जर घेतला तर इकडं बाकीच्याला समजत असेल, परंतु इथं जवळची जवळ जरा थोडंसं.
तुम्ही ते पुढं पुढं ढकलायला लागले ते.
आणि माझी आता साठी बुदनाटी झाली, साठीच्या पुढचं वय झालं की इकडचं तंत्र जमत नाही, पण खोड जित्याची खोड आमच्या घरी बी मला तसं म्हणते, म्हणून इथं बी आता म्हणून घेतो जित्याची खोड. हा, तर इकडं आल्याशिवाय आम्हाला करमत नाही. आम्ही घागरवाड्याला सुद्धा तर पडतो. आज तर सकाळी मी निघालो इकडं गडबडीनं आणि संध्याकाळी कीर्तनाचा कार्यक्रम आहे चिंचवणला, त्यासाठी सगळं साटलोटं घेऊन चाललोय ना, धोतर पटका ते सगळं कोचाकोचीन तिथे मधीच बंद तुटलाय त्या पिशवीचा. पिशवीचा बंद तुटल्याच्या नंतर जरा म्हणलं घरचेली म्हणलं ओ आओ ये असं ते म्हणावं लागतं. आता आओ जावं बोलावं लागतं आम्हाला तिथं, तिथं काही विलाज नाही राहिलेला. म्हणलं आओ हे.